गमावलंस तू मला. मी नाही मेसेज करणार आजपासून. संपूर्ण दिवसभरात काय काय झालं हे जोपर्यंत मी तुला सांगत नाही माझा दिवस पूर्ण होतच नाही. मग विचार कर तू किती खास आहेस माझ्यासाठी. आज एवढ्या वर्षांनी तुला समोर पाहिलं आणि नकळत डोळ्यात पाणी आलं. अश्रूंनी पुन्हा एकदा भूतकाळ जागा केला. एवढी वर्ष ठरवलं होतं की जेव्हाही तू समोर येणार मी तुला खुश दिसणार, पण नाही जमलं मला. नाते तुझे नि माझे प्रेमळ असेच राहू दे, न लागो नजर कुणाची, तुझ्या प्रेमात मला न्हावू दे. नजर भेट झाली तुझी माझी, लाजलीस तू त्या क्षणी, कळत नाही मला आता काय सुरू आहे तुझ्या मनी. नभातील चांदण्यात होतो तुझाच भास, जीव गुंतला तुझ्यात, लागला तुझाच ध्यास. मी समजूतदार तर आहेच, पण जेव्हा तुझ्यासोबत असतो तेव्हा लहान मुलासारखा वागतो. आधी मी तिला कधीतरी मेसेज करायचो, आता ती एवढी सवय झाली आहे की तिनं एक तास जरी उशिरा मेसेज केला तरी माझा जीव वरखाली होतो. मला नाही माहिती का, पण जसजसे दिवस जात आहेत तुझी अटॅचमेंट अजून जास्त वाढतीये. प्रेमात हट्ट केला जातो, हट्टासाठी प्रेम नाही. तुझ्या ओठाजवळचा तीळ मला नेहमी जळवतो. मला बोलतो तू कितीही जीव लाव, प्रेम कर, पण तिच्या ओठांच्या जवळ कायम मीच राहणार. प्रेम कधी संपत नसतं, त्या आठवणींमध्ये मरेपर्यंत सोबत असतं. आजवर फक्त दोनच गोष्टींना मी जीव लावलाय, एक चहा आणि दुसरी तू. सगळे परफ्यूम एकीकडं आणि तुझ्या केसांचा सुगंध एकीकडं. प्रेमामध्ये प्रणय असणं जरी महत्त्वाचं असलं तरी मुळात खरं आणि निस्सीम प्रेम प्रणय खुलवतं, बाकी तर शरीराचे चोचले. तुला ग्रीन फ्लॅग मिळवून देखील तू रेड फ्लॅग मागे आहेस. सुधर, नाहीतर आहे ते पण मिळणार नाही. कमाल होता तो. मी त्याची प्रेयसी असूनसुद्धा राजकुमारीसारखं ठेवलं मला, आणि आता मी कुणाची अर्धांगिनी असूनही शून्य किंमत मिळते. कधीकधी मौन राहिल्यानं नात्यात दुरावा येत नाही. लहानपणीच्या जखमा बऱ्या होत्या, फक्त गुडघ्याला लागायच्या, काळजापर्यंत पोहोचायच्याच नाहीत. जेव्हापासून पहिला मेसेज करणं सोडून दिलं तेव्हापासून अनेक नाती दुरावली आहेत. आधी लवकर गुड नाईट केलं तर समोरून रिप्लाय यायचा, मी आहे की, बोल माझ्याशी. आता गुड नाईट नाही केलं तरी समोरून मेसेजसुद्धा येणार नाही की काय झालं म्हणून. आणि मेसेज करणं बंद केलं तर बोलणंसुद्धा बंद होईल, कारण नातं सध्या माझ्याच बाजूनं सुरू आहे. जबरदस्तीच्या सहवासापेक्षा स्वाभिमानानं स्वीकारलेला एकटेपणा केव्हाही चांगला.